हजरत खाजा शमणा मीरा उरूस निमित्त सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. संत रोहिदास चर्मोद्योग चर्मकार महामंडळ लिडकॉम कार्यशाळेस महामंडळ वरिष्ठ अधिकाऱ्यांची दांडी. कार्यशाळेवर बहिष्कार. कार्यशाळेचा केलेला खर्च अधिकाऱ्यांच्या पगारातून वसूल करण्यात यावा महादेव दबडे यांच्यासह चर्मकार बांधवांची मागणी. कार्यशाळेचे आयोजन पुन्हा करण्यात यावे अन्यथा आमरण उपोषणाचा इशारा चर्मकार बांधव लाभापासून वंचित. सांगली वृत्त. सविस्तर वृत्त असे की, संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ यांच्या वतीने लिडकॉम आपल्या दारी या योजने अंतर्गत जिल्हाधिकारी व महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक गजभिये यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे महामंडळाच्या विविध योजना व महामंडळाच्या विविध अडचणी, लाभ या संदर्भात कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी मोठ्या प्रमाणात जाहिरातीवर खर्च करण्यात आला होता. जिल्ह्यातून शेकडो चर्मकार बांधव या कार्यक्रमास उपस्थित राहिले होते. परंतु या कार्यक्रमास सदर दोन्ही वरिष्ठ अधिकारी व जिल्हाधिकारी उपस्थित नव्हते. सदर कार्यक्रमास उपस्थित राहिलेले समाजकल्याण सहाय्यक आयुक्त कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरू असतानाच अचानक निघून गेल्याने सांगली जिल्हा स्वयंरोजगार फेडरेशन चेअरमन महादेव दबडे व जिल्ह्यातून आलेल्या चर्मकार समाज बांधवांनी नाराजी व्यक्त करत महामंडळाने घेतलेल्या कार्यशाळेवर बहिष्कार टाकला व निषेध व्यक्त केला आहे. महामंडळाचे वतीने सर्व अधिकारी व मा. जिल्हाधिकारी यांच्या उपस्थिती कार्यशाळा पुन्हा भरविण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. कार्यशाळेचे आयोजन लवकरात लवकर न केल्यास जिल्ह्यातील चर्मकार बांधव यांच्या वतीने आमरण उपोषणाचा इशाराही देण्यात आला आहे. महामंडळ यांच्या वतीने तब्बल पाच वर्षात केवळ आठ लाभार्थींना योजने अंतर्गत लाभ मिळाला असून चर्मकार बांधवांना कागदाचे घोडे नाचवत हेलपाटे मारावे लागत आहेत. तगडा पगार घेऊन पाच वर्षात मंडळाचे अधिकारी नेमके करतात तरी काय, असा प्रश्न उपस्थित करण्यात आला. महामंडळाचे जाचक अटी शर्यती यामुळे लाभ घेणे मुश्किल झाले असल्याने अटींचाही विचार करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. लाखो रुपयांची जाहिरात बाजी करून कार्यशाळेचे आयोजन करणे, चर्मकार बांधवांच्या पर्यंत याचा प्रचार व प्रसार न होणे, लाभापासून वंचित ठेवले जात असून निष्फळ ठरलेल्या कार्यशाळेचा खर्च संबंधित महामंडळ अधिकाऱ्यांच्या पगारातून वसूल करण्यात यावा अशी सांगली जिल्हा स्वयंरोजगार फेडरेशन चेअरमन मागणी महादेव दबडे यांच्यासह उपस्थित चर्मकार बांधवांनी केली आहे.
यावेळी कार्यक्रमास महादेव दबडे, आनंदा भंडारे, प्रदीप खटावकर, शंकर बोबडे, सर तानाजी सातपुते, प्रभाकर चव्हाण, भगतसिंग चव्हाण, सुरेश भंडारे, विठ्ठल संकपाळ, मारुती शिंदे, साहेबराव कांबळे, दशरथ खटावकर, दयानंद चव्हाण, सतीश दबडे, मिरज तालुका सुरेखा सातपुते, अनुप्रिया वाघमारे व चर्मकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीम भाई अत्तार. ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra YouTube channel subscribe करा.